उत्सव निमित्ताने आज नाशिक येथील सायकलिंग फाउंडेशन ग्रुपच्या सदस्यांनी नाशिक ते एवला साडेतीनशे सायकलपट्टूंनी कोटमगाव येथील जगदंबा मातेचे दर्शन घेतले यावेळी सायकल चालवा आरोग्य वाचवा सायकल चालवा पर्यावरण वाचवा झाडे लावा झाडे जगवा हा संदेश या पंच्याण्णव किलोमीटरच्या प्रवासादरम्यान पर्यावरण वाचवण्यासाठी दिला गेला गेल्या जगदंबा मातेच्या दर्शनासाठी नाशिक येथून येत आहे मात्र गेल्या कोरोना यंदा निर्बंध मुक्त नवरात्र उत्सव होत असल्याने या सायकल रॅलीच्या माध्यमातून मनसोक्त आनंद घेत जगदंबा मातेचे दर्शन घेतले आहे आपण सुद्धा सायकलिंग ग्रुपमध्ये सहभागी व्हा आणि जास्तीत जास्त लोकांनी सायकल चालवावी व आपल्या परिसरातील प्रदूषण कमी करण्यासाठी मदत करावी म्हणून या उद्देशाने सातव्या वर्षीही या सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आल्याचे नाशिक सायकलिंग फाउंडेशन ग्रुपच्या वतीने सांगितले डॉक्टर मनीषा रौंदळ यांनी पर्यावरण संवर्धन काळाची गरज या विषयातील भारूड सादर करून जनजागृती केली नाशिक ते कोटमगाव वारीचे बारावे वर्ष असून अध्यक्ष किशोर काळे उपाध्यक्ष अरुण पवार डॉक्टर मनीषा सचिव संजय पवार माजी अध्यक्ष राजेंद्र वानखेडे प्रवीण कुमार खाबिया किशोर माणे हे या वारीमध्ये सहभागी झाले होते जवळपास दीडशे सायकलिस्ट या सायकल वारीमध्ये सहभागी झाले होते येथे निफाड सायकलिस्ट तर्फे ढोल ताशा वाजून सर्वांना गुलाब पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले तसेच विंचूर सायकलिस्टच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले जगदंबा माता की जय सायकल वाचवा पर्यावरण वाचवा पर्यावरण संवर्धन आपली जबाबदारी असा नारा देत ही सायकल वारी जगदंबेच्या चरणी लिहिन झाले डॉक्टर मनीषा रोंदळ उपाध्यक्ष नाशिक सायक्लिस्ट फाउंडेशनचे मित्रांनो नाशिक सायक्लिस्ट फाउंडेशन गेल्या बारा वर्षापासून नाशिक ते कोटमगाव सायकलवारी आयोजित करत असतात आम नाशिकमध्ये हरीश बैजल हे पोलीस उपायुक्त असताना त्यांनी सात ते आठ मित्र सोबत घेऊन ही वारी सुरू केली मी देखील पहिल्या वारीची साक्षीदार आहेत आणि आज आम्ही पर्यावरण संवर्धनाचा संदेश घेऊन तर आज नाशिक ते कोटमगाव हा नव्वद किलोमीटरचा प्रवास करत आहोत ठिकठिकाणी आम्ही निफाड येथे विंचूर येथे ठिकठिकाणी आ... भेटून नागरिकांना भेटून तिथे जनजागृती केली तसेच आम्ही मंदिराच्या परिसरात एक भारूडच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धन ही आपली जबाबदारी या विषयावर एक नाटिका सादर करणार आहोत मित्रांनो आज आपण जर बघतो आहे की पर्यावरणाचा जो वाढता रास आहे त्याला कारणीभूत खरं तर मानवच आहे आणि मानवानेच कुठंतरी सुधारलं पाहिजे या अनुषंगाने आमचा हा छोटासा प्रयत्न आणि आई जगदंबाच्या चरणी आम्ही हेच मागणे करणार आहोत प्रत्येक मनामनामध्ये ही भावना निर्माण हो आपला देश आहे तो प्रदूषणमुक्त झाला पाहिजे सर्वांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे यासाठी आम्ही प्रार्थना करणार आहोत धन्यवाद